नमस्कार. आता मी जी काय तुम्हाला फिल्टरविषयी माहिती दिली, तर त्या फिल्टरमधून जे काही जीवामृत येतं ते आपण आता या बागेला, म्हणजे ही माझी संत्र्याची आणि पेरूची बाग आहे आमची. संत्रा हा 16 बाय 10वर आम्ही प्लांटेशन केलेला होता. परंतु संत्र्याचा असा विषय आहे की संत्रा मला एक 3-4 वर्षापर्यंत मला संत्र्याचं पीक काय धरता येणार नव्हतं. मग 5 बाय 5वर आता आम्ही हा पेरू लागवड केला. 1 जुलै 2024ची लागवड आहे आमची आणि हा 5 बाय 5वर पेरू डेव्हलप केला. आता पेरूला सुद्धा काय झालं, पेरूला आम्ही कुठल्याही प्रकारचे बेसल डोस वगैरे कुठल्याही अजून काही वापरलेले नाही आहेत, कारण की आता ह्यावेळेस तर आम्ही काय पेरू धरणार नाही आहे किंवा त्याच्या आधी आम्हाला ग्रोथ करून घ्यायची आणि नंतर आम्हाला पेरू आम्ही धरणार आहे. तर एक अजून 6 महिने याची वाढ झाल्यानंतर आम्हाला तो पकडायचा आहे. परंतु मला एक दाखवायचं आहे की याला कुठल्याही प्रकारचा आपण बेसल डोस वगैरे काय आत्तापर्यंत कुठला वापरलेला नव्हता, परंतु याला फक्त कंटिन्यू जी काय आपला स्लरी युनिटमधून स्लरी तयार होती त्या स्लरीवर हा जो काय आत्ताचे तुम्हाला डेव्हलप दिसते, म्हणजे आणताना आम्ही ट्रेमधले रोपं आणलेले होते आणि ते आता हा 6 ते 6.5 महिन्याचा जो काय प्रवास झालेला आहे या झाडाचा तो आता हा तुमच्यासमोर आहे. म्हणजे इवन त्याला आता फ्रुटिंगची सुद्धा फ्लावरिंग होऊन फ्रुटिंगसुद्धा तुम्हाला दिसेल इथे, म्हणजे फळधारणासुद्धा कुठल्या थोड्याफार प्रमाणात आपण हे काढून टाकणार आहे. फक्त दाखवायचं हे की हे फक्त आज आहे ना जीवामृतच्या याच्यावर आता आपली डेव्हलपमेंट चालू आहे. याच्या व्यतिरिक्त याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खते किंवा बाकीचे कुठलेही खते टाकलेले नाही आहे. झाड लावताना फक्त थोड्याफार प्रमाणात आम्ही शेणखताचा वापर केलेला होता. त्या पलीकडे अजून या बागेला आपण कुठल्याही प्रकारची खते वापरलेली नाहीत आणि जो काही रिझल्ट आहे हा तुमच्यासमोर आहे. आता तुम्हाला त्या याच्यानंतर आम्ही शेवग्यामध्ये पण दाखवतो. आज 60 दिवसाचं शेवग्याचं रोप होतं. आता तुम्हाला आता मी पेरूच्या बागेला जे आपण सोडत होतो त्याच्यानंतर आता हा आमचा शेवग्याचा प्लॉट आहे. या शेवग्याच्या प्लॉटला सुद्धा आता आम्ही फक्त स्लरीवरच आत्तापर्यंत आणलेला आहे. 19 नोव्हेंबरची ही लागवड आहे शेवग्याची, म्हणजे आज 61 दिवसाची झाडं झालेली. 61 दिवसाचे आम्ही आता तुम्हाला दाखवायचं हे तात्पर्य की हे झाड आता याच्यापेक्षा छोटं होतं. याच्यामध्ये हे बॅगिंग आम्ही कशासाठी ठेवलेल्या होत्या, शिल्लक गॅप फिलिंगसाठी ठेवलेल्या होत्या, परंतु हे झाड आम्ही लावलेलं होतं आणि हे आता आम्हाला 61 दिवसात हा रिझल्ट भेटलेला आहे. 61 दिवसात हाच रिझल्ट नाही, आमची शेंडा खुडणी पण आहे ना आता 60व्या दिवशी म्हणजे काल पूर्ण झालेली आहे. हा सगळा हे काडीची जी पोसण्याची वगैरे याला कुठल्याही प्रकारचा आपण आत्तापर्यंत केमिकल फर्टिलायझरचा आत्तापर्यंत तरी वापर केलेला नाही. आणि याच्यामध्ये जे काय आता टरबुजाची लागवड झालेली, टरबुजाला जे सोडल्यानंतर याला मिळेल तेवढं सोडलं तर स्पेशल आम्ही शेवग्यासाठी कधी काही वापरलेली नाही स्लरी. याच्या आधीसुद्धा आमचे शेवग्याचे प्लॉट होते, पण त्यावेळेसच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये आम्हाला बऱ्यापैकी चांगला फरक जाणवतोय.
आणि हा काय शेवगाची लागवड आपण केलेली होती. ही संपूर्ण शेवगा लागवड आपण ही मल्चिंग पेपरवर करून घेतलेली होती. परंतु आता कितीही नाही म्हटलं, कशी जरी शेवग्याची लागवड असेल तर आपल्याला एक 7 ते 8 महिन्याचा त्याला पहिला बार धारण्यासाठी तो टाईम जाणारच होता. मग त्याच्यामध्ये आम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे आंतरपीक म्हणून इथं टरबुजाची लागवड केलेली होती. आज हा टरबुजाचा 47-48 दिवसाचा आमचा प्लॉट झालेला आहे. सीजनेबल आम्ही टरबूज आणि खरबुजाची आंतरपीक म्हणून मी दरवर्षी लागवड करत असतो. परंतु आता ह्या गेल्या वर्षापासून आम्हाला आता तुम्ही बघा 48-49 दिवशी तुम्ही ना सेटिंग बघा, फक्त ही सेटिंग अतिशय व्यवस्थित प्रकारे सेटिंग झालेली आहे टरबुजाची. आणि ठीक आहे, टरबूज आता हा जो आत्तापर्यंत आला आहे हा काय 100% आम्ही म्हणत नाही का हा जीवामृत किंवा ह्या युनिटवर आला आहे, परंतु रासायनिक खतांचे जो आम्हाला मात्रा आम्ही 100% वापरत होतो तो आता आम्ही 60-40वर आणलेली. आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून आता पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये म्हणजे थोडक्यात आमचा हा रासायनिक खतांवरचा जो खर्च आहे हा कमीत कमी या वर्षीला तरी 30 ते 40% आमचा कमी झालेला आहे. आणि रिझल्टसुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. जे आपल्याला जी चकाकीची क्वालिटी पाहिजे फळांची, तर ती आज आपल्याला यातून मिळालेली आहे. हे बघ, एकदम चकाकी आहे फळांना. आता तुम्हाला आता मी पेरूच्या बागेला जे आपण सोडत होतो त्याच्यानंतर आता हा आमचा शेवग्याचा प्लॉट आहे. या शेवग्याच्या प्लॉटला सुद्धा आता आम्ही फक्त स्लरीवरच आत्तापर्यंत आणलेला आहे. 19 नोव्हेंबरची ही लागवड आहे शेवग्याची, म्हणजे आज 61 दिवसाची झाडं झालेली. 61 दिवसाचे आम्ही आता तुम्हाला दाखवायचं हे तात्पर्य की हे झाड आता याच्यापेक्षा छोटं होतं. याच्यामध्ये हे बॅगिंग आम्ही कशासाठी ठेवलेल्या होत्या, शिल्लक गॅप फिलिंगसाठी ठेवलेल्या होत्या, परंतु हे झाड आम्ही लावलेलं होतं आणि हे आता आम्हाला 61 दिवसात हा रिझल्ट भेटलेला आहे. 61 दिवसात हाच रिझल्ट नाही, आमची शेंडा खुडणी पण आहे ना आता 60व्या दिवशी म्हणजे काल पूर्ण झालेली आहे. हा सगळा हे काडीची जी पोसण्याची वगैरे याला कुठल्याही प्रकारचा आपण आत्तापर्यंत केमिकल फर्टिलायझरचा आत्तापर्यंत तरी वापर केलेला नाही. आणि याच्यामध्ये जे काय आता टरबुजाची लागवड झालेली, टरबुजाला जे सोडल्यानंतर याला मिळेल तेवढं सोडलं तर स्पेशल आम्ही शेवग्यासाठी कधी काही वापरलेली नाही स्लरी. याच्या आधीसुद्धा आमचे शेवग्याचे प्लॉट होते, पण त्यावेळेसच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये आम्हाला बऱ्यापैकी चांगला फरक जाणवतोय. आणि हा काय शेवगाची लागवड आपण केलेली होती. ही संपूर्ण शेवगा लागवड आपण ही मल्चिंग पेपरवर करून घेतलेली होती. परंतु आता कितीही नाही म्हटलं, कशी जरी शेवग्याची लागवड असेल तर आपल्याला एक 7 ते 8 महिन्याचा त्याला पहिला बार धारण्यासाठी तो टाईम जाणारच होता. मग त्याच्यामध्ये आम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे आंतरपीक म्हणून इथं टरबुजाची लागवड केलेली होती. आज हा टरबुजाचा 47-48 दिवसाचा आमचा प्लॉट झालेला आहे. सीजनेबल आम्ही टरबूज आणि खरबुजाची आंतरपीक म्हणून मी दरवर्षी लागवड करत असतो.
परंतु आता ह्या गेल्या वर्षापासून आम्हाला आता तुम्ही बघा 48 49व्या दिवशी तुम्ही ना सेटिंग बघा, फक्त ही सेटिंग अतिशय व्यवस्थित प्रकारे सेटिंग झालेली आहे टरबूजाची. परंतु रासायनिक खतांचे जो आम्हाला मात्रा आम्ही 100% वापरत होतो तो आता आम्ही 60-40वर आणलेली आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून आता पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये म्हणजे थोडक्यात आमचा हा रासायनिक खतांवरचा जो खर्च आहे हा कमीत कमी या वर्षीला तरी 30 ते 40% आमचा कमी झालेला आहे आणि रिझल्टसुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. जे आपल्याला जी चकाकी जी क्वालिटी पाहिजे फळांची तर ती आज आपल्याला यातून मिळालेली आहे. हे बघ, एकदम चकाकी आहे फळांना.